नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण पिठलं बनवणार आहोत चण्याच्या पिठाचं. त्यासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला दाखवते. चण्याचं पीठ मी इथे कालवून घेतलं आहे. ह्याच्यात हळद आणि थोडीशी कोथिंबीर मी चिरून टाकलेली आहे आणि एक चमचा, अगदी छोटासा चमचा कश्मीरी लाल टाकलेला आहे. इथे मी कांदा घेतला आहे, लसूण आणि मिरची कुटून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, हळद आहे, जिरं, राई. इथे तेल गरम करायला ठेवलं आहे आपण. गॅस जरा वाढवून घेऊ. जिरं टाकलंय, राई टाकली आहे, कढीपत्ते टाकून घ्यायचे. आता आपण हे कुटलेलं टाकूया. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. आपण हिंग टाकून घेऊया. मिरच्या तुम्ही जेवढं तिखट खाता त्यानुसार घ्यायचं. मी 3 घेतलेल्या हिरव्या मिरच्या. पोपटी रंगाच्या माझ्या नव्हत्या, जास्त डार्क असतात त्या हिरव्या घेतल्या, म्हणून मी ज्या कमी घेतल्यात त्या. थोडी धणा पावडर टाकायची. आपण ह्याच्यात हळद टाकली आहे थोडीशी मी, पण आपण ह्याच्यात पण थोडं हळद टाकून घेऊया. आता आपण हे कालवलेलं पीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकून तुम्ही जितकं पातळ खाता, जर तुम्ही घट्ट खात असाल तर थोडं कमी पाणी टाकायचं. मी भातावर करणार आहे खायला, त्यामुळे जरा मी पातळच करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकू शकता. सॉरी. आता इथे आपण मीठ टाकून घेऊया आवडीनुसार.
पिठलं चांगलं हलवून घ्यायचं आहे. मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मी झाकण ठेवून याला एक उकळी काढून घेणार आहे. आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता पिठलं चांगलं खतखततंय एकदम. गॅस बंद केलाय मी. झालेलं आहे इथे आपलं पिठलं. कोण झुणका म्हणतं, तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि हे करून बघा, तुम्हालाही आवडेल. खूप छान झालंय, वास तर इतका सुंदर येतोय, मस्तच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कसं वाटलं.